माणूस घडवण्याचे काही जे फॅक्टर्स आहेत मूलभूत, ते तेच राहतात. म्हणजे मुलाला आत्मविश्वास आला पाहिजे, मुलाची आकलन शक्ती वाढली पाहिजे, मुलाची तब्येत चांगली असली पाहिजे, असे काही फंडामेंटल्स एज्युकेशनचे आहेत.
हं. हं. हं.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आम्ही पालकांवर पण खूप काम, आम्ही वेळोवेळी पालकांना ही सिस्टीम काय आहे, याच्यातनं आपल्याला काय अपेक्षित पाहिजे, शिक्षणाचा अर्थ काय आहे, मूल शिकतंय म्हणजे नक्की काय होतंय, त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट.
हं.
शिक्षण आहे ना त्रिशंकूसारखं आहे, म्हणजे शिक्षक, मुलगा आणि पालक हे तिघ जण जर एकत्र काम करत असतील तर ते मूल यशस्वीपणे घडतं.
हं.
आणि मग ते स्ट्रेस फ्री असतं, त्याच्यात कुठलाही तणाव नसतो, कारण तिघांचं संयोजन असतं ते, तेव्हाच ते मूल घडतं. म्हणजे शाळेत जे काय आपण देतोय त्याचं महत्व जर पालकांना वाटलं तर त्याचं रिफ्लेक्शन घरात येतं आणि मग मुलाला कळतं की मी करतोय ते बरोबर आहे.
हं.
सोपी गोष्ट आहे की तुम्ही जे काम करताय दिवसभर त्याची जर कोणीच दखल घेतली नाही तर हळूहळू तुमचा त्याच्यातला इंटरेस्ट निघून जाईल ना, if there is no appreciation. तसं होत नाही. मूल जे चोवीस तास जात आहे, म्हणजे मुलांनी असा विचार केला की मी शाळेत जातो, पहिलीत झालो, दुसरीत गेलो, हे फक्त प्रगती पुस्तकच बघतात, हे फक्त होमवर्क झाला की नाही एवढंच बघतात, ह्याच्या पलीकडे माझ्या शिक्षणात ते मुलं आई वडील दखलच देत नाहीत. सो नॅचरली त्यालाही समजत नाही, it becomes a mechanical system. आम्ही तसं केलं नाही, प्रत्येक ठिकाणी तो जिवंतपणा जागा ठेवला शिक्षणात. त्यामुळे पालकांना सामावून घेतलं, त्यांच्या ऍक्टिव्हिटीज काही घेतल्या, त्यांच्या सभा घेतल्या, त्यांना शिक्षणाचा अर्थ समजावून सांगितलं. आणि मग जेव्हा मुलाच्या लक्षात आलं की माझं शिक्षण हे पालकांनाही तितकंच महत्वाचं आहे, तेव्हा मुलंही आवडीने शिकायला. तर हा महत्वाचा गाभा आहे की पालकांची इन्व्हॉल्वमेंट शिक्षणामध्ये खूप लागते.
हं.
आणि तेवढंच काम आम्ही शिक्षकांवरही केलं. म्हणजे कदाचित आमची एकच शाळा असेल की दर शनिवारी शिक्षकांची शाळा भरते. आम्ही सगळे एकत्र बसतो, आम्ही सगळे अभ्यास करतो, आम्ही सगळे नवनवे विषय शोधून काढतो, शिकवण्याच्या पद्धतींवर विचार करतो. कारण असं आहे की मूल जसं वाढत असतं तसं शिक्षकांनी पण वाढलं पाहिजे ना, त्याच्यामध्ये पण सुधारणा झाली पाहिजे.
<chuckles> जगही बदलतंय.
हा, जग बदलतंय त्याप्रमाणे आपल्याला सी एज्युकेशनमध्ये सतत फाईन ट्युनिंग करावं लागतं. म्हणजे आता जसं आम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रॉब्लेम आलाय, तसा दर वेळेला दर दोन चार वर्षांनी तंत्रज्ञानाचा नवीन प्रॉब्लेम येतो, त्याचा सदुपयोग मुलं करतायत की दुरुपयोग करतायत ह्याच्यावर लक्ष द्यायला लागतं. पालकांचा त्याच्याकडे बघण्याचा जो पर्स्पेक्टिव्ह असतो तोही बदलायला लागतो. अशा अनंत गोष्टी कराव्या लागतात तेव्हाच मूल घडतं. इतकं ते अवघड आहे, पण तुम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व असाल तर इतकं ते सोपंही आहे.
हं. हं. सर, पण यात अडचण काय सांगू का? म्हणजे तुम्ही जे सुरुवातीला म्हणालात ना, की पालक बिझी झालेत. ठीक आहे. आणि आता पालकांचं बिझी असणं हे मला कधी-कधी वाटतं, की आमच्या जनरेशननी हे निमित्त शोधलं आहे, की आम्ही फार बिझी आहोत. म्हणजे आमचे आई-वडील काही फार रिकामे होते असं नाहीये. पण त्यांनी आमच्याकडे भरपूर लक्ष दिलं. तर मला कधी-कधी प्रश्न पडतो, की आम्ही हे उगीचच आम्ही ही पळवाट शोधली आहे की काय? पण पण आपण गृहीत धरूया, की आम्ही खरंच बिझी आहोत. मग अशा बिझी पालकांनी एकीकडे मुलाचा म्हणजे मला त्याचा होमवर्क घ्यायला वेळ नाहीये.
हो.
अशा अवस्थेतून तुम्ही जे रुजवू पाहताय, की पालकांनी त्याच्या प्रगतीत, त्याच्या अभ्यासात, तो जे काही रोज नवीन काहीतरी घडतोय, त्यात इन्व्हॉल्व्ह होऊन काहीतरी करावं, त्याच्याबरोबर संवाद साधायचा असेल, त्याच्यावर काहीतरी करायचं असेल, हे जुळवून कसं आणायचंय? तुम्ही हे कसं जुळवून आणलं पेरेंट्स बरोबर?
खूप मजेशीर आहे. म्हणजे आम्हाला कल्पना आहे की पालक तसे हेल्पलेस, ते बिझी आहेत, मूल तर घडवायचंय, म्हणून तर आम्ही गुरुकुल सिस्टम काढली.
एक्झॅक्टली. हं.
म्हणजे उपजीविका आणि जीविका हे दोन भाग शिक्षणाचे असतात.
हं.
मला एक प्रोफेशनल ट्रेनिंग लागतं की मी कुठल्याही प्रोफेशनमध्ये गेलो तर मी यशस्वी होईल, आणि जीविकेचं शिक्षण म्हणजे मला एक जीवनाधार लागतो.
बरोबर.
म्हणजे जसं काव्य आहे, संगीत आहे, नाट्य आहे, वाचनाची आवड आहे, साहित्याची आवड आहे.
हं.
आम्ही पालकांना असं सांगतो की तीस तीस वर्षाचे तीन घटक करा तुम्ही. पहिले तीस वर्ष तुम्ही शिक्षण घेता किंवा तुमचं मूल शिक्षण घेणार आहे, पुढची तीस वर्ष करिअरमध्ये जातात, त्याच्या पुढची तीस वर्ष रिटायर माणसं फक्त बागेत बाकावर बसलेली दिसतात.
हो.
तेव्हा विरंगुळा काय आहे? तेव्हा जीवनाला काही अर्थ देणाऱ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत का? तशी ही डिव्हिजन करायची आणि शाळेमध्येच हे करायचं. पालक बिझी असल्यावर प्रामाणिकपणे सांगतो की जर तुम्हाला समाजाबद्दल कन्सर्न असेल, समाजाची काळजी असेल, तर माझ्या समोरचं एक मूल आहे आणि पालकांना त्याच्याकडे खरोखरच लक्ष द्यायला वेळ नाही, जेन्युइन डिफिकल्टी आहे. मग ती जबाबदारी कोणी घ्यायची आहे? तर शिक्षकांनीच घेतली पाहिजे.
हं. हं.
शिक्षकाची जबाबदारी आहे. मी बरेच वेळाला समाजात म्हणजे मला तो <clears throat> Anupam खेरच्या एका चित्रपटातला एक प्रसंग आठवतो की वडिलांच्या अस्थी, मुलाच्या अस्थी घेऊन येतो आणि कस्टममध्ये अडकवतात.
हो, हो.
तो म्हणतो हमारी पढाई में कुछ गलती है. प्रत्येक वेळेला शिक्षकांनी समाजातल्या दोषाबद्दल स्वतःला दोषी समजलं पाहिजे. म्हणजे जेव्हा इतक्या जबाबदारीने आपण मुलांना शिकवू त्यावेळेला साहजिकच पालकांनाही विश्वास वाटतो की माझं मूल योग्य हातात. बरं, आमच्या शिक्षणामध्ये पहिली अट काय आहे की अकॅडमिक्समध्ये तुम्ही लक्ष घालायचं नाही. आम्ही फ्रँकली सांगतो, academics is none of your business. तेच आधी पालकांना झेपत नाही.
हं.
तुम्ही अभ्यासात लक्ष घालायचं नाही, मग शिक्षणाचं काय करायचं? ते म्हटलं हा, ते आम्ही बघू शिक्षणाचं.
मलाही एकदम ते वाक्य म्हणजे हं.
कारण शालेय शिक्षणाच्या व्यतिरिक्त व्यक्तिमत्वाचं शिक्षण जे असतं, भविष्याकडे जाण्याचं जे शिक्षण असतं, अनंत गोष्टी असतात, तिथे हजारो फॅक्टर्स असतात. ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला फक्त मदतीचा हात द्या, त्याच्यात इन्व्हॉल्व व्हा असंही आम्ही सांगत नाही त्यांना.
बरं.
म्हणजे समजा एखादा स्लो लर्नर असेल किंवा आठ दिवस सुट्टी झाली म्हणून होमवर्क काय अभ्यास राहिला असेल तर आम्ही होमवर्क देतो. पालकांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स असतात की तुम्ही तो होमवर्क करतोय की नाही बघा, त्याच्यात लक्ष नाही घालायचं. सो माझे पालक कायमच मोकळे असतात. मग तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल मुलांशी इंटरॅक्ट करायचं, तर इंटरॅक्ट कसं करायचं ह्याच्या पद्धती आम्ही त्यांना शिकवतो.
हां.
म्हणजे सगळ्या प्रकारचा गायडन्स देतो. त्यामुळे त्यांना वाटतं की येस, I am relieved. नाहीतर पालकांच्या मनात एक गिल्ट असतो की मी माझ्या मुलाकडे मुलीकडे लक्ष देऊ शकत नाही, मी वेळ देऊ शकत नाही.
हां.
तर आम्ही त्यांना सांगतो एवढा वेळ द्यायची गरज नाही, सगळं तुमचं करिअर सोडून त्याच्याकडे लक्ष द्यायची ती जबाबदारी आम्ही घेतोय, फक्त आम्ही सांगतो तेवढा हेल्पिंग हँड तुम्ही आम्हाला.
हं.
So they are happy.
हं. हं. म्हणजे हां, म्हणजे ती जी इन्व्हॉल्वमेंट आहे मुलाच्या विकासातली, तीही खूप प्लेफुल, प्रेशरलेस आणि मला वाटतं पार्टिसिपेटरी असेल, की तू काय जमवलंय, तुला काय अडलंय, मी समजून सांगू का, या टेन्शनमध्ये न अडकता how you are enjoying your life, just let me know, I will let you know how I am enjoying my life, अशा प्रकारे ते खेळत खेळत पुढे होत असेल.
सगळाच ताण गेला ना. करेक्ट. हो. Correct, correct, correct. एक्झॅक्टली तसं जातं ते. म्हणून ते जॉयफुल असतं. म्हणजे आता मागाशी तुम्ही प्रोजेक्टचा विषय काढला, तर प्रोजेक्ट म्हटलं की पालकांना भयंकर टेन्शन येतं. आम्ही पालकांना तो बेसिकली पहिली दुसरी पर्यंत जे प्रोजेक्ट्स असतात त्याचा हेतू तुम्ही मुलांशी इंटरॅक्ट व्हावं. मुलांना सगळ्यात जास्त काय आवडतं तर आई-बाबांबरोबर राहायला, गप्पा मारायला, खेळायला, हॉटेलमध्ये जायला, जे काय असेल ते आई-बाबांबरोबर आवडतं.
अगदी.
तर तो वेळ आम्ही तुम्हाला काढायला सांगतोय प्रोजेक्टसाठी. मग एखादा विषय घेतला, फुलं घेतली तर फुलांवर चर्चा करा, नर्सरीत न्या तुम्हाला. You are interacting with your child. तुमच्या मुलाबरोबर तुमचा, तुमच्या मुलीबरोबर तुमचा संपर्क सतत आहे, तुम्ही काहीतरी बोलताय त्याच्यावर, आणि त्यातनं मग काय जे निर्माण होईल तो आपला प्रोजेक्ट असतो.
हम्म.
पण तो प्रोजेक्ट हे सहा महिन्याचा असतो. आज दिला, जूनमध्ये दिलेला प्रोजेक्ट तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सबमिट करायचा असतो. भरपूर वेळ आहे. तुमच्या सोयीनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो करा, पण प्रत्येक वेळेला मुलाशी इंटरॅक्ट करा, कारण तेच मुलांना हवं असतं. मला त्याला त्याचे आई-बाबा हवे असतात, जो आपण सध्या वेळ देऊ शकत नाही.
हम्म.
सो असे आम्ही वेगवेगळे उपक्रम काढतो की जिथे त्यांना आई-बाबांबरोबर राहता येईल, तो एक मानसिक आनंद आहे आणि त्याच्या अनुभवामध्ये, त्याच्या प्रगल्भतेमध्ये थोडी थोडी वाढ होत जाईल.
हम्म. हम्म.
हे सगळं आम्ही विचारपूर्वक डिझाईन केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे डे वन पासूनच गौरी मॅडमनी हे सगळं डिझाईन केलं होतं की आपण असं असं करायचं, त्याच्यामध्ये हे पिटफॉल्स येणार आहेत, त्याला ही सोल्युशन्स आहेत. हे सगळं आम्हाला माहिती होतं. म्हणजे जीवन कितीही फास्ट झालं, कितीही गतिमान झालं, तरी आम्हाला आत्ता तरी असं वाटतंय की आम्ही काढलेल्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या इटर्नल आहेत, कारण त्या खूप फ्लेक्झिबल आहेत.
अच्छा.
त्याचा मूळ गाभा एकच आहे की आई वडिलांनी मुलांशी प्रेमाने थोडा वेळ इंटरॅक्ट व्हावं. मुलांना तेवढंच हवं असतं. याचं कारण असं की मूल दुसरी तिसरीत गेलं की त्याचं जग बदलतं, मग आई बाबांचा सहभाग कमी होत जातो, मग त्याचा मित्रपरिवार जास्त महत्वाचा असतो.
हो. हो, हो, हो.
म्हणून तर आठ तासाची शाळा आहे. आठ तास ते मूल मित्रांमध्ये राहतो, तिथेच सगळं शिकतं, समाजात कसं वावरायचं. त्यामुळे पालकांचा लोड हळूहळू कमी होत जातो. म्हणून ही शिक्षण पद्धती आमची आनंददायी पालकांना आणि मुलांना दोघांनाही ठरते.